नमस्कार. आम्ही यूट्यूबर मंडळी आमच्या आमच्या भावना, इन्फॉर्मेशन अगदी डायल्यूट करून मांडण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणजे आपल्याला मिळालेली इन्फॉर्मेशन ही जगाच्या समोर यावी यासाठी आमचा या व्यासपीठावर मांडण्याचा प्रयत्न असतो. आम्ही पत्रकार वगैरे नसतो, आम्ही असतो फक्त एक यूट्यूबर. त्यामुळं आमच्या माहितीचा वापर करून कोणी बोलत असेल, कोणी काही सांगत असेल तर उत्तम आहे, काही आपली हरकत नाही त्याला. पण एखाद्यानं दुसऱ्याची बदनामी केली असेल तर ती पुन्हा तशीच्या तशी सांगणं हा बदनामीचा प्रकार असतो. खास करून तेव्हा जेव्हा एखाद्याच्या चारित्र्याविषयी आपल्याकडं सबळ पुरावे नसतील तेव्हा. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, चारित्र्याविषयीचे सबळ पुरावे असले तरीही पुरुषांच्या बाबत तुम्ही आरोप करा हरकत नाही, पण महिलांच्या बाबत असे थेट आरोप करता येत नाहीत, हे लक्षात घ्यायचं. कायदा हेच सांगतो की एखादी महिला प्रताडित झालेली असेल, शोषण झालेलं असेल, फसवल्या गेली असेल तर एक महिला असं सांगूनच उल्लेख करायचा असतो. तिच्या वैशिष्ट्यांना सांगत तिची ओळख उघडी होईल अशा स्वरूपाच्या गोष्टी कळवायच्या नसतात. आणि हेच नेमकं होऊ लागलंय. त्याचं झालं असं की आमचे एक युट्यूबर मित्र आहेत, गगनभेदी चॅनल चालवणारे अनिल थत्ते. शक्यतो मी थत्तेंच्या विषयात फारसं बोलत नाही बोलत नाही यासाठी की ती एक वेगळं व्यक्तिमत्व आहे, अचाट आहे, अफाट आहे आणि थत्तेंच्या विषयी आकस असण्याचं, राग असण्याचं काही कारण नाही. थत्ते जे आहेत ते आहेत, जे आहेत तसं मांडत असतात. अनिल थत्तेंनी काल परवा एक Girish Mahajan आंच्या विषयातला एक व्हिडिओ केला होता, रंगल्या रात्री अशा. थत्तेंचं एक वैशिष्ट्य आहे की त्यांना कळलं की आपल्याकडून चूक झाली आहे तर ते माफी मागून व्हिडिओ डिलीट पण करतात. म्हणजे ते त्यांचं खासियत वैशिष्ट्य आहे, ते आहे चांगुलपण पण म्हणता येईल त्याला, की जसं त्यांनी उदय निरुडकरांच्या विषयामध्ये माहिती जरा जंबल करणारी गेली म्हणून पहिला व्हिडिओ डिलीट केला आणि खुलासा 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 या नावाचा व्हिडिओ त्यांनी करून घेतला. हे त्यांचं चांगुलपण आहे. याच अनिल थत्तेंनी दोन मंत्र्यांच्या मंत्रिमंडळातल्या प्रवेशाबाबतच्या आतल्या गोटातील सूत्रांकडूनच्या माहितीनुसार एक व्हिडिओ केला. म्हणजे कोणाचा पत्ता कसा कट झाला, कोणाचा पत्ता राहिला, या बाबी त्यांनी स्पष्टपणे सांगितलेल्या होत्या.
त्यातल्या एक मंत्री म्हणजे Girish Mahajan, आणि गिरीश महाजनांना म्हणे अमित शहांनी बोलावून सांगितलं की मी संशयाचा फायदा देतो आहे आणि या संशयाच्या फायद्यावरून तुम्हाला मंत्री ठेवतो आहे, पण कुठल्या तरी एका महिलेशी तुमचा रात्रीचा चॅट झाला होता आणि तो अयोग्य होता, तसं करू नका, कोणत्या महिलेला रात्री त्रास होईल अशी कृती करू नका. अनिल थत्तेंनी सांगितलं की अमित शहा असं म्हणाले की शंभर वेळा तरी कॉल झाले असतील आणि त्याचं रेकॉर्ड आमच्याकडं आहे, असं अनिल थत्तेंनी गिरीश महाजनांना सांगितलं, जी माहिती अनिल थत्तेंना आतल्या गोटातली म्हणून मिळाली. त्या संपूर्ण व्हिडिओला मी पुन्हा एकदा बघितलं, दोनदा बघितलं आणि त्यात मला एक जाणवलेली गोष्ट अशी होती की कुठेही अनिल थत्तेंनी मंत्री Girish Mahajan आणि संबंधित महिला यांच्याशी काही वाईट संबंध आहेत, अनैतिक संबंध आहेत याचा उल्लेख केलेला नाहीये. फक्त एखाद्या महिलेला रात्री अपरात्री त्रास देऊ नये ही समज अमित शहांनी दिल्याचं थत्तेंना कळलं आणि त्यांनी तो व्हिडिओच्या स्वरूपामध्ये मांडला. म्हणजे अनिल थत्तेंचा हेतू कुठेही या प्रकरणाला त्या महिलेची बदनामी करण्याचा नव्हता. त्यामुळे त्यांनी अगदी जाहीरपणे यात बोलून आपलं महिलेचं नाव किंवा आयडेंटिटी ओपन केलेली नव्हती. आता अनिल थत्तेंचा रेफरन्स घेऊन कुणाला बोलायचं असेल तर त्यांनी काही मर्यादांचं पालन करणं आवश्यक असतं. पण Girish Mahajan आणि देवेंद्र फडणवीस यांच्या द्वेषामध्ये आकंठ बुडालेल्या खडसेंना याची जाणीव राहिली नाही आणि खडसेंनी मीडियाला खास विशेष करून एक व्हिडिओ बनवून दिला आणि त्यात ते बोलते झाले. काय बोलले ते ऐका.
गगनभेदीचे पत्रकार अनिल थत्ते यांनी या ठिकाणी आपली एक क्लिप प्रकाशित केली. त्यात त्यांनी डिटेल सांगितलेलं आहे की गिरीश महाजनांचे एका महिला I S अधिकाऱ्याबरोबर संबंध आहे, तिचं नाव मला माहिती आहे पण ते दा सांगणं उचित होणार नाही असे त्यांनी म्हटलेलं आहे. आणि त्यांनी हे सांगितलेलं आहे की अमित शहांकडे ज्यावेळेस मंत्रिमंडळाच्या विस्तारासाठी व्यवस्था झाली त्यावेळेस अमित शहांनी गिरीश महाजनांना बोलवून घेतलं होतं आणि त्यांना सांगितलं की या महिला I S अधिकाऱ्याशी तुझे संबंध आहे. अमित शहांनी त्यांना सांगितलं की तुझे कॉल डिटेल रिपोर्ट आमच्याकडं आहे आणि रात्री एक वाजेनंतर दिवसभरातून शंभर शंभर वेळा तुझे कॉल तिथे झालेले आहेत आणि त्यामुळे आता तू काही सांग पण तुझं सी डी आर खरा बोलतो, रोज बोलायचं काय कारण आहे वगैरे वगैरे काही प्रश्न अनिल थत्तेंनी उपस्थित केलेले आहे अमित शहांच्या वक्तव्याचा हे देऊन, हवाला देऊन, की या संदर्भामध्ये जे सी डी आर आहेत ते दहा वर्षाचे जर गिरीश महाजनांचे तपासले तर खरी वस्तुस्थिती समोर येईल की याच्यामध्ये तथ्य काय आहे. अशा रंगल्या रात्री, त्याच्या गिरीश महाजनांच्या रंगल्या रात्री असं अनिल थत्ते यांनी म्हटलं आहे. त्यामुळे तर तथ्य आता बाहेर येईल.
म्हणजे गिरीश असाच आहे, त्या महिलेशी संबंध आहेत, अमुक आहे तमुक आहे. म्हणजे थत्तेंनी धरायला बोट दिलं होतं, म्हणजे थत्तेंनी बोट असं सांगितलं, Eknath Khadse पोट आलंपर्यंत गेले. म्हणजे इतिहासामध्ये धचा मा करणाऱ्या आनंदीबाई आपण बघितल्या होत्या, इथे खडसेंनी थेट बोटाचं पोट करून टाकलेलं आहे. म्हणजे एखाद्या महिलेला रात्री अपरात्री मेसेज करू नये, ते संकेताला धरून नव्हे, त्याचे चुकीचे अर्थ निघतात असं कदाचित, म्हणजे मला याच्याविषयी खात्री नाही आहे की अमित शहा असं काही बोलले असतील, पण अमित शहांनी महाजनांना सांगितलं आणि एवढा गंभीर अपराध घडून सुद्धा संशयाच्या जोरावर महाजनांना मंत्रिमंडळात ठेवलं, हे खरं आहे. पण खडसेंचं हे विधान मला तरी न पटणार आहे. म्हणजे खडसे अशा स्वप्नांना रंगवतायत की या स्वप्नातून बाहेर पडणं शक्य नाहीये. खडसेंच्या या स्वप्नरंजनाला काय म्हणावं? रंगली स्वप्ने अशी का भंगली स्वप्ने अशी म्हणावं? तुम्हाला आठवत असेल, तुम्ही ईडी लावली मी सीडी लावेन म्हणायचे खडसे, तुम्ही जर ईडी लावली तर मी सीडी लावीन म्हणायचे. आतापर्यंत म्हणजे सरकार असताना खडसे हे बोलायचे उद्धव ठाकरेंचं, उद्धव ठाकरेंचं सरकार गेलं, फडणवीसांचं आलं, खडसेंच्या मागं सगळी पिढा लागली, पण सीडी काही लागलीच नाही. म्हणजे याचा अर्थ खडसेंच्याकडे सीडी नव्हती. आपल्याकडे लोकांच्या वाईट वागण्याच्या, बाहेरख्यालीपणाच्या सीडी आहेत असं सांगून खैरेंना काय, खडसेंना, माफ करा मी चुकून खैरेंना म्हणालो, खडसेंना काय साध्य करायचं असतं? बरं, यांची सीडी लागण्याच्या आधी सभागृहात देवेंद्र फडणवीसांनी पिढी लावलं, पिढी म्हणजे पेन ड्राईव्ह. खडसेंच्याकडून किती पीडित झालेत हे सुद्धा त्या पेन ड्राईव्ह मधून कळलं, पण खडसेंना तरीही सीडी लावता आली नाही. आता दुसऱ्यांनी बोललेल्या वाक्याचा उपयोग करत महाजनांचा चारित्र्यावर आरोप करतायत खडसे असं मी नाही म्हणत आहे.
कारण खडसेंचा थेट आरोप हा त्या महिला ज्या कोणी असतील त्यांच्याबाबतचा आहे आणि त्यांच्याकडं बोट दाखवत म्हणजे काय होतं, काय प्रॉब्लेम तुम्हाला सांगतो मी नेमका. एक महिला इथपर्यंत ठीक असतं, एक I A S महिला असं म्हटलं की शोध सुरू होतो. मग एक तर महाराष्ट्रात I A S अधिकारी असून असून किती असणार हो, दीड दोनशे तीनशे, त्यातल्या महिला किती असणार, पाच पन्नास. या महिलांच्या मधली खडसेंच्या संपर्कातील महिला कोण याचा शोध घेतला तर उगीच्या उगीच दहा पाच महिला अधिकाऱ्यांची नावं याच्यामध्ये येतील की नाही चर्चेला. मग अशा महिलांच्या बाबत चर्चा सुरू करून बदनामी करण्यात काय अर्थ आहे हे खडसेंना कळायला हवं. कारण खडसेंची शिडी दाखवण्याची स्वप्न भंगलीत ती कुठून मिळते का हा प्रयत्न ते करत असावेत आणि त्यातूनच अशा स्वरूपाचे आरोप करतायत. नमस्कार.